लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज या अ, साई दिंडीमध्ये आहोत. खरोखर या ठिकाणी भाविक भक्त आहेत. आपण त्यांची काय मनोकामना आहे, आपण त्यांची संवाद काय सांगू शकताल या दिंडीबद्दल, अ, साईबाबाबद्दल?
अं, साईबाबाचं हे तीर्थस्थान आहे. आमचे सासरे यांची सेवा करतात. संजय ड्रेसेसवाले हे कैलास लक्ष्मण पवार हे सेवा करतात. संजय ड्रेसेसवाले ते अन्नदान करतात. आम्ही जेवढं होईल तेवढं आमचे सासरे आम्ही सेवा करतो. देव अं, बाबांची मनोभावे हे करतो, प्रार्थना करतो त्यांची.
काय तुम्हाला अनुभव काय वाटतो तर म्हणजे साईबद्दल, अ, साईबाबांचा काय अनुभव आहे?
अं, साई साईबाबाबद्दल अं, अनुभव वाटला की आमचे सासरे खूप अं, संकटातून अं, त्यांना ब- बरेच वेळ पॅरालाइज झाला, शुगर आहे त्यांना, अटॅक आला, आता पण अटॅक आला, ते पण इतके दहा दहा एक टक्के राहिले होते ते डॉक्टरनी सांगितले, तिच्यातून पण ते अं, चांगले झाले. हे साहेब साईचे आमचे खूप आभारी आहेत आम्ही.
बरं. तुम्ही काय सेवा या ठिकाणी अ, दिंडी आल्या कशा पद्धतीने सेवा करता?
बाबाचा फोटो थोडा वर घे.
अं, बाबाची आम्ही अं, इथं आल्यानंतर अं, हे अन्नदान हे संजयवाले करते, पण आम्ही त्यांची अं, ब- भांडे हे आणणं, अं, ते धुवून देणं, पहाटे येणं, पुन्हा आरती हे करून त्यांना ह्यांना जे लागेल ते साहित्य पुरवतो आम्ही.
ये बाय, पुतळा दिसला पाहिजे पूर्ण.
या ठिकाणी या ठिकाणी खरोखर एक अ, साई भक्त आहेत, त्यांनी खरोखर सांगितलेलं आहे की आम्ही या ठिकाणी अ, दिंडी आल्याच्या नंतर अ, एक अ, मनोभावे सेवा करत असतो आणि त्यामुळं त्यांचं आत्मिक त्यांना समाधान मिळत आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, तेलगाव.
Thank you.